झी मराठी वाहिनीवर अजूनही नव्या मालिकांचे सत्र सुरू आहे. शिवा, पारू पुन्हा कर्तव्य आहे, नवरी मिळे हिटलरला, लाखात एक आमचा दादा या मालिकेनंतर आता आणखी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाली आहे. सावळ्याची जणू सावली असं या नव्या मालिकेचं नाव आहे. काहीच दिवसांपूर्वी या नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर आता या मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला असून या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचा खुलासा झाला आहे. महेश कोठारे व आदिनाथ कोठारे यांची निर्मिती असलेली सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेचा नवा प्रोमो नुकताच झी मराठीच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. काखेत अंडा घेऊन पाणी भरण्यासाठी नदीवर आलेल्या एका मुलीच्या एंट्रीने या प्रोमोची सुरुवात होत आहे. एक महिला त्या मुलीला पाहून म्हणते की, आली आमच्या पांडुरंगाची सावली. त्यानंतर ती सावळीशी मुलगी नदीतून पाण्याने हंडा भरते आणि भरलेला हंडा घेऊन गात जाताना दिसते. यावेळी नदीवर कपडे धुवायला आलेल्या महिला तिचं कौतुक करताना पाहायला मिळत आहे. तिच्या गोड आवाजाने गावातले सर्वजण मंत्रमुग्ध होताना दिसत आहेत. पण यावेळी एक आजोबा म्हणतात की, एवढा गोड आवाज आहे, एवढी दिसायला पण गोड असती तर. त्यानंतर केसात गजरा माळलेली ती सावळीशी मुलगी पांडुरंगाची भक्तिभावाने पूजा करताना पाहायला मिळत आहे. यात सावलीचे सूर सौंदर्याची व्याख्या बदलणार का, हे झी मराठीच्या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत अभिनेत्री प्राप्ती रेडकर झळकली आहे. याआधी कलर्स मराठी वाहिनीवरील काव्यांजली या मालिकेत प्राप्तीने काम केलं होतं. या मालिकेतील तिची अंजली ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली होती. यानंतर आता नव्या मालिकेतून प्राप्ती पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी येत आहे. झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका कधीपासून सुरू होणार हे अद्याप जाहीर झालेलं नाही. पण या मालिकेचा जबरदस्त प्रोमो पाहून प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. तसेच पुन्हा एकदा प्राप्तीला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी तिचे चाहते देखील आतुरतेने वाट पाहत आहेत. तर तुम्ही सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स.